पालगाव येथे पेट्रोल पंपाजवळ मोटरसायकलचा अपघात झाला. या अपघातात महिला गंभीर जखमी झाल्याची घटना उघडकीस आली आहे. भंडारा तालुक्यातील पालगाव येथे पेट्रोल पंपाजवळ दिनांक 10 जून रोजी सकाळी 11 वाजता दरम्यान अंजली हेमराज शेंडे, वय 25 वर्षे, राहणार कलेवाडा हे आपल्या पतीसोबत मोटरसायकल क्रमांक MH 37 AB 271ने स्वतःच्या गावावरून भंडाराला जात असता पालगाव पेट्रोल पंपाजवळ त्यांची साडी चैनमध्ये अडकल्याने अंजली ही रस्त्यावर आदळली. यात तिच्या चेहऱ्याला आणि डोक्याला गंभीर दुखापत झाली. अपघाताची माहिती मिळताच नागपूर रायपूर राष्ट्रीय महामार्गावरील पॉईंट कारधा पोलीस स्टेशनवर उभी असणारी जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानाची रुग्णवाहिका घटनास्थळी दाखल झाली. सदर रुग्णवाहिकेतून रुग्णवाहिका चालक प्रमोद मोहतुरे यांच्या मदतीने अपघातातील जखमी महिलेला जिल्हा सामान्य रुग्णालय भंडारा येथे उपचाराकरिता दाखल करण्यात आले आहे. तेथे त्यांच्यावर उपचार सुरू आहेत.